kurduwadi नगरपरिषदेत शिंदे सेना शरद पवारांच्या राष्ट्रवादीची युती झालेली आहे. शिंदे सेनेसोबतची युती राज्यातली भविष्यातली नांदी असू शकते. शरद पवारांच्या राष्ट्रवादीचे प्रदेशाध्यक्ष शशिकांत शिंदेंनी हे वक्तव्य केलं.
लोकांना राजकारणातून संपवायचं. उघडे साहेब, आपण फार सरळ माणसं. काही लोक राजकारणामध्ये फक्त वेळेला उपयोग करून घेतात आणि सोडून देतात. आज आपण दोघंही एकत्र येत आलेलो आहोत. ही महाराष्ट्राची काळाची भविष्याची नांदी सुद्धा असू.
एखाद्या छोट्या युतीमध्ये एवढं हुरळून जाण्याची शशिकांत शिंदेना गरज नाही. अनेक ठिकाणी अशा अशा वेगवेगळ्या युती झाल्या. स्थानिक लेवलला कधी कधी राजकारणामध्ये मित्रपक्षाचं नाही पटलं, काही कोणी शरद पवारजीला सोबत घेतलं, काही ठिकाणी एकतर पंजाचे बॅनर दिसत आहे मला धनुष्यबाणसोबत. त्यामुळं हे जे चालू आहे ना, याचा काही महायुतीशी संबंध नाही आहे. आम्ही सर्व नेते वरच्यावर बोलतो आहेत. कालच मी अजितदादाशी बोललो, eknathshinde साहेबाशी बोललो, देवेंद्रजी बोलतात आहे. शेवटी लोकल कार्यकर्ते आठ दहा वर्षांनी निवडणुकीला समोर चालले आहे आणि हे घोडा मैदान लागलं आहे, त्यामुळं एका पदावर एका वेळी एकच माणूस जाऊ शकतो.
मला याच्यातलं काही जास्त माहिती नाही, परंतु पवार साहेबांनी तर स्पष्टच सांगितलेलं आहे की भाजप सोडून कोणाबरोबर जा असं त्यांच्या पक्षाने सांगितलेलं आहे. त्यामुळे तसं ते गेले असतील तर त्यांच्या पक्षाची ती भूमिका असेल तर त्याला मला असं वाटत नाही की आम्ही काही बोलावं त्या विषयात.